आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जतकरांच्या मनातील लोकनेता, कालकथित माजी आमदार सनमडीकर. तमाम जतकरांच्या हृदयात आपले वेगळे स्थान निर्माण करणारा लोकनेता स्वर्गीय उमाजीराव सनमडीकर काका यांची आज सत्याऐंशीवी जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचा संक्षिप्त आढावा, अनेक संघर्षमय मंथन रूपातून घडलेले कणखर असे व्यक्तिमत्व, सैन्यदलातील शिपाई ते आमदार व राज्यमंत्री पदासारखे असा यशस्वी व गौरवशाली प्रवास म्हणून जतचे माजी आमदार सनमडीकर काका यांच्याकडे प्राधान्याने पाहिले जाते. निश्चितच त्यांचा संघर्षमयी प्रवास व तमाम जतकरांशी त्यांचे असणारे ऋणानुबंध संबंध आजही वाखाणण्याजोगे आहेत. त्यांचा जन्म जत तालुक्यातील सनमडी या गावात सामान्य कुटुंबात झाला. सनमडीकर यांच्या सामाजिक क्षेत्रातील कामामुळे आमदार पदापर्यंत पोहोचू शकले. जत मतदारसंघातून ते तीन वेळा आमदार निवडून आले. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत उमाजी सनमडीकर यांनी सातवीपर्यंत शिक्षण घेतले. नंतर एकोणीसशे बासष्ट साली सैन्यात दाखल झाले होते. भारतीय सैन्य दलातील शिपाई ते आमदार असा त्यांचा प्रवास झाला. एकोणीसशे पंच्याऐंशी, नव्वद आणि दोन हजार चार असे तीन वेळा ते निवडून आले. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळावर अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली होती. तसेच त्यावेळी त्यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला होता. जत तालुक्यात काँग्रेस पक्ष तळागाळात पोहोचवला. दिवंगत नेते माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यात काँग्रेस तळागाळात पोहोचवली होती. सैन्यातून निवृत्त होताच त्यांना जत पंचायत समिती सदस्य पदाची संधी मिळाली. यानंतर श्रीमंत विजयसिंहराजे डफळे यांनी प्रथम एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिली विधानसभा निवडणुकीत संधी दिली. ते चांगल्या मताधिक्याने निवडून आले. पुन्हा एकोणीसशे एकोणनव्वद साली जतची जागा रिपाईला सोडण्यात आली. त्यावेळी उमाजीराव सनमडीकर यांनी अपक्ष निवडणूक लढवली. अपक्ष म्हणून ते निवडून आले. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला. यानंतरही त्यांनी राजकारणात सक्रिय सहभाग ठेवला. पुन्हा काँग्रेसच्या चिन्हावर एकोणीसशे नव्याण्णवला ते विजयी झाले. यानंतर दोन हजार दोनमध्ये महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळाच्या अध्यक्षपदाची संधी मिळाली. जत साखर कारखाना उभारणीत त्यांचे मोठे योगदान होते. त्याशिवाय सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन करून त्यांनी पाच आश्रमशाळा उभारून त्यांनी गोरगरीब नागरिकांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय केली आहे. क्रमशः.
महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. जत तालुक्याचा लोकनेता अ, कैलासवासी स्वर्गीय अ, उमाजीराव काका सनमडीकर यांच्या सत्याऐंशीव्या जयंतीनिमित्त लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन. मंडळी, अ, लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून अ, स्वर्गीय आमदार उमाजीराव सनमडीकर काका यांनी केलेला कार्याचा संक्षिप्त आढावा आपण घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. अ, निश्चितच त्यांचा कार्याचा आढावा किंवा त्यांचा कार्याचा इतिहास हा काही क्षणामध्ये किंवा काही तासामध्ये किंवा काही दिवसामध्ये अ, मांडणं हे थोडंसं कठीण, सर्वांनाच कठीण आहे. पण त्यांच्या आठवणरूपी जयंतीसाठी आठवणरूपी म्हणून त्यांनी केलेल्या कार्याचा संक्षिप्त आढावा आपण अ, घेतलेला आहे. बातमीपत्राच्या पुढील भागामध्ये जत तालुक्यासाठी त्यांनी केलेले शैक्षणिक व वैद्यकीय अ, क्षेत्रामध्ये केलेले योगदान आपण पुढील बातमीपत्राच्या भागामध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.